शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून सूर्यदर्शन झालेले नसून सातत्याने ढगाळ वातावरणासह केवळ रिमझिम पाऊस येत आहे. जोरदार आणि संततधार म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. तर गुरुवारी शहरामध्ये केवळ 7.7 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शहरामध्ये पावसाची गुरुवारी केवळ 7.7 मिलीमीटर नोंद झाली आहे. तर बुधवारी 3.5 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली होती आणि त्यामुळे गेल्या 2 दिवसांमध्ये केवळ 11.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती चिकलठाणा वेधशाळेने दिली आहे. या पावसाने शहरातील भूजल पातळी वाढण्यास कुठलाही विशेष लाभ होणार नसल्याचं भूतज्ञ सांगत आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला होता. या इशाऱ्यामुळे प्रशासनाने सर्व यंत्रणेला अलर्ट दिला होता. त्याचबरोबर नागरिकांनी देखील अनेक टेलिकॉम कंपन्यांच्या माध्यमातून सावधानतेचा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने नागरिकांनी आपल्या दिवसाचे प्लॅनिंग देखील केले होते. मात्र दिवसभर केवळ रिमझिम पाऊस आला आणि त्यामुळे हवामान खात्याचा वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देखील फोल ठरला. शहरामध्ये 9 जून रोजी 57 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती आणि त्यावेळी मान्सूनचे आगमन झाले होते. त्यानंतर आता जवळपास 1.5 महिना उलटला असला तरी देखील एका दिवसात पावसाची नोंद 24 मिलीमीटरच्या पुढे गेलेली नाही.